नमस्कार मंडळी, चला खूप दिवसांनी मी ब्लॉग बनवलेला आहे. पहिली बनवून घेऊया इथे छान मस्त अशी झणझणीत चमचमीत मस्त चकचकीत डाळ. आणि डाळ फोडणीला घालायला मी ठेवलेलं आहे पातेलं, त्याच्यात ठेचलेलं आहे लसूण आणि जिरं, राई, हळद आणि हिंग टाकलेलं आहे. वरतून डाळ मस्त गरम गरम टाकलेली आहे. छान अशी फोडणी दिलेली आहे डाळीला. आणि वरतून आपल्याला हवी तेवढी क्वांटिटीमध्ये पाणी टाकून वरतून मीठ आणि कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे. बघू शकता डाळ किती सुंदर आणि टेस्टी दिसते. सो सर्वांनी अशा पद्धतीने डाळ करून बघा, खूपच टेस्टी होते. इकडे भात पण शिजलेला आहे, छान असा मस्त व्हाईट भात आणि मस्त फोडणीचं वरण. तर इकडे लसूण आणि मिरची मी खलबत्त्यामध्ये टाकून घेतलेले आहे. वरतून थोडासा अद्रकचा तुकडा पण टाकलेला आहे. सगळं असं ठसाठसा मस्त ठेचून घेते आणि कढईत तेल टाकून घेते. कढईमध्ये तेल छान गरम झालं की वरतून मी ठेचा बनवून घेतला आहे, तो टाकणार आहे. कांदा आणि टोमॅटो पण बारीक कट करून घेतलेले आहे. वरतून बटाटा पण मस्त शिजवून असं त्याच्या साल काढून स्मॅश करून घेतलेला आहे. कढईमध्ये सगळा मसाला टाकून घेतल्याच्या नंतर त्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. मिरचीचा ठेचा चांगला करप म्हणजे फ्राय करून घ्यायचा आहे. नंतर तुम्ही कांदा आणि टोमॅटो टाकू शकता. छान असं फोडणी देऊन घ्यायची आहे. छान एवढं सगळं परत असोपर्यंत मी पीठ मळून घेतलं आणि बघा तर फोडणी तयार होते. फोडणी तयार जरा छान अशी खमंग फोडणी तयार करून घेतली. त्याच्यामध्ये जिरं, ओवा आणि हळदी टाकून घेतली. परत एकदा छान मिक्स करून घेतलं आणि वरतून फोडलेले बटाटे वगैरे घालून घेतले. टोमॅटो घातल्यावर भाजी ना अप्रतिम होते बरं का, साऊथ इंडियन टाईप होऊन जाते भाजी. आणि आमच्या इथं अशी भाजी आवडते हो माय. वाटाणे पण घातले थोडेसे, कारण वाटाणा बटाटा पाहिजे होता. सो वाटाणे होते घरात तर टाकून दिले लगेच, ओले वाटाणे होते. आणि वरतून असं मस्त बटाटा घातलेला आहे बघा आता. सो तर सर्वांनी अशा प्रकारे आहे ना बटाट्याची भाजी बनवून बघा, सगळ्यांना फारच आवडेल. आमच्या इथं अशी बटाट्याची भाजी आता आत्ता मी बनवायला लागले, खूपच छान आवडते आणि खूप आवडीने सर्वजण खातात. सो बटाट्याची भाजी मस्त फ्राय करून झालेली आहे. चला तर आता पुऱ्या करून घेऊया मस्तपैकी. सो मी काय अशा छोट्या छोट्या पुऱ्या करत बसत नाही, एक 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 मोठी अशी चपाती लाटून घेते कट्ट्यावर आणि वाटीने किंवा डब्याने त्याला छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घेते. झटपट काम होतं. हे एक एक पुऱ्या करणं म्हणजे खूपच हेडेकवालं काम आहे आणि खूप खेळण्यासारखं आहे मला वाटतं.
कॅमेऱ्यावाल्याचा घालतच.
सो मी अशा प्रकारे नेहमी पुऱ्या बनवते. तुम्हाला जर आवडल्या तर तुम्ही नक्कीच करून बघा, झटकीपट काम होतं.
एक जण आता मी चार पाच पहिल्या पुऱ्या बनवून घेतल्यानंतर आमची कृतिका पुऱ्या तर करत होती आणि मी तळत होते. अशा प्रकारे पटापटा पटापटा असा स्वयंपाक बनवून घेतला. आणि नंतर पुऱ्या तळता तळताच माझ्या लक्षात आलं की आता आपण मस्तपैकी गुलाबजाम पण बनवूया गरम गरम. सो पुरे पुऱ्या तळल्याच होत्या, त्याच्यात ते कढईमध्ये तेल तापलेलंच होतं. तर मी ना पुऱ्या तळता तळताच गुलाबजामचं पण पीठ मळून घेतलं आणि लगे हात पुऱ्या तळता तळता गुलाबजाम पण तयार तयार केले. आणि तर पुऱ्या तळून झाल्याच्यानंतर त्याच कढईमध्ये गुलाबजाम पण छान असे मस्त बारीक आचेवर फ्राय करून घेतले. सो हा स्वयंपाक तुम्हाला प्रश्नच पडला असेल ना, आदिनामध्ये मी असा स्वयंपाक बनवला कधी, का बनवला आणि काय कारण होतं. सो काही कारण नव्हतं <laughs> गाईज. हा ब्लॉग आहे पाडव्याचा आणि मला मी ब्लॉग बनवून ठेवला, पण मला व्हिडिओ वगैरे बनवून ठेवले होते, पण मला ना वेळच भेटला नाही ब्लॉग एडिट करायला. सो आज मी ब्लॉग एडिट करत आहे एवढ्या दिवसांनी. बघा तर छान असे गुलाबजाम झटकीपट मस्त चितळ्याचं पॅकेट आणलं होतं गुलाबजामचं आणि एवढे टेस्टी होतात. चितळ्याची गुलाबजामचं प्रेमिक्स आणलं होतं. सो झटपट गुलाबजाम पण बनवले. गरम गरम गुलाबजाम खाऊन बघा गाईज, अप्रतिम टेस्ट लागते. आमच्या इथं गुलाब गरम गरमच जास्त करून गुलाबजाम खाल्ले जातात. आणि हे चितळ्याचं पॅकेट आहे ना, तर हे ओव्हरच भारी आहे, त्याच्यामुळे त्याची तारीफ तर कमीच पडेल. चितळ्याचं श्रीखंड पण आणलेलं होतं बरं का गाईज, पाडवा स्पेशल. सो गुलाबजाम चितळ्याचे आणि श्रीखंड पण चितळेचंच लागतं आमच्या इथं, आम्रखंड लागतं ते पण. सो अशा प्रकारे मी गरम गरम गुलाबजाम तयार केलेले आहेत आणि आता चला तुम्हाला ताट वाढताना दाखवते. या तुम्ही पण गुलाबजाम खायला. परत करू आपण.